अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी पोटनिवडणूक होत आहे. विधानसभेच्या पोटनिवडणुकीसाठी काँग्रेसनं साजिद खान पठाण यांना उमेदवारी दिली. पठाण हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर सोळा गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, असा आरोप भाजपचे विधान परिषद गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी दिनांक तेवीस रोजी शनिवारी केला. काँग्रेसनं गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा हे धोरण अवलंबलं आहे. मागील प्रतिज्ञापत्रात पठाण यांच्यावर आठ गुन्हे होते, आता ते सोळा झाले आहेत. त्यामुळे कॉंग्रेस हा भारत जोडो नाही तर भारत तोडो याला डोक्यावर घेणारा पक्ष आहे, अशी टीकाही दरेकर यांनी केली आहे. अकोल्यातील काँग्रेसचे उमेदवार साजिद खान यांच्यावर गांजा विकणे, बाळगणे यासाठी गुन्हा दाखल आहे. दंगल घडवणे, घातक शस्त्रास्त्रांचा वापर करणे, हिंसा घडवणे, हल्ला करून पळून जाणे, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला करणे अशा कृत्यात खान यांचा सहभाग आहे, असा आरोप दरेकर यांनी केला आहे.
राहुल गांधी एका बाजूला भारत जोडोचं नाटक करतायत, जे अयशस्वी होतंय, आणि दुसऱ्या बाजूला त्यांचाच कॉंग्रेस पक्ष भारत तोडोची भाषा करणाऱ्यांना उमेदवारी देताना दिसतंय. आपण बघाल, अकोला विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये साजिद खान पठाण याला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे आणि याच्यावर सोळा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मागच्या ॲफिडेव्हिटमध्ये आठ गुन्हे त्याच्यावर होते, म्हणजे आठचे डबल सोळा झाले आणि त्याच्यामुळे कॉंग्रेस हा भारत जोडो नाही तर भारत तोडोना डोक्यावर घेणारा पक्ष झालेला आहे. कॉंग्रेस का हात दंगा दंगेबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातंय. गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा अशा प्रकारचे एक नवं धोरण कॉंग्रेस आणू पाहत असल्याचं साजिद खान पठाण यांच्या उमेदवारीवरून या ठिकाणी दिसतंय. अकोल्यामध्ये जी दंगल झाली होती त्या दंगलीमधला मुख्य आरोपी साजिद खान पठाण आहे. म्हणजे रामदास पोलीस ठाण्यामध्ये कमर्शियल क्वांटिटीमध्ये गांजा स्वतःजवळ बाळगणे, विकणे यासाठी कलम twenty B N D P S ॲक्टखाली त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दंगल घडवणे, घातक शस्त्रांचा वापर करणे, बेकायदेशीर जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे, हल्ला करून पळून जाणे, पाचशे अकरा म्हणजे तर जन्मठेप होईल अशा प्रकारचा कृत्य त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला आहे. कोतवाली पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये पुन्हा शासकीय सेवकांवर हल्ला करणे, त्यांना जखमी करणे, ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे. पुन्हा कलम एकशे त्रेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास अशा प्रकारचे डकैती, खंडणी, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, घातक शस्त्रांचा वापर असे भयंकर गुन्हेगारीचे कलमं त्यांच्यावर त्या ठिकाणी लागलेत. खदान पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा सगळे पुढचे कोतवाली पोलीस स्टेशनला जवळपास सोळा एकत्रित गुन्हे या ठिकाणी या साजिद खान पठाणवर झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं काँग्रेसचं असली स्वरूप भारत जोडो या ठिकाणी बोलायचं आणि भारत तोडोची भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी द्यायची, यावरून काँग्रेसचं खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसमोर प्रकर्षानं येतंय. भारत जोडो न्याय यात्रा करतात, परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याचं काम अशा प्रकारचा दंगेबाज उमेदवार देऊन, खंडणीखोर उमेदवार देऊन काँग्रेसने या ठिकाणी केलंय. निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिलीत, परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याचं काम अकोल्याची जनता निश्चितपणे करेल. आणि काँग्रेसला थोडी लाज शरम काही उरली असेल तर त्यांनी अशा दंगेबाज, खंडणीखोर, गुन्हेगारी, अगदी जन्मठेप, दहा दहा वर्षाची सजा भोगू शकणारी कलमं असणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का, अशा प्रकारचा या ठिकाणी माझा काँग्रेसला सवाल आहे.
Pravin darekar यांनी यावेळी साजिद खान पठाण यांच्याविरुद्ध अकोला शहरातील रामदास पेठ, कोतवाली आणि खदान या तीन पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या सोळा गुन्ह्यांची यादीच वाचून दाखवली. साजिद खान पठाणला उमेदवारी देऊन काँग्रेसनं गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगार वाढवा असं धोरण अवलंबलं आहे. अकोल्यात झालेल्या दंगलीतील साजिद खान पठाण हा मुख्य आरोपी असून अशा गुन्हेगाराला दिलेल्या उमेदवारीचा भाजपा कडवा विरोध करत आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालत कॉंग्रेस उदात्तीकरण गुन्हेगारांचं करत आहे, अशी टीकाही त्यांनी केली.